तर नमस्कार, मी विशाल पवार, गाव बोरसर. मी एक शेतकरी तसेच छोटासा व्यावसायिक आहे. या बोरसर गावाला आलेल्या प्रचंड महापुरामुळे आमच्या दुकानांचे खूप सारे असे नुकसान झालेले आहे. तरी सरकारने याचे लवकरात लवकर पंचनामे करून आम्हाला अ, योग्य ती मदत पुरवावी, ही आमची स- सर्व व्यापारी तसेच शेतकरी वर्गाकडून अ, विनंती आहे.
किती दुकानं होती?
आमच्या गावामध्ये अ, साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दुकानं ह्या पाण्याखाली गेलेल्या आहे आणि सर्व दुकानांचे खूप साऱ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.
दोन हजार एकवीस ला पण आमचं असंच नुकसान झालं होतं आणि त्याचप्रमाणे यावर्षी पण असं भयंकर असं नुकसान झालेलं आहे. त्याचं किती जरी दिलं तरी ती भर भरून निघणार नाही, अशी आम्हाला सरकारने याची दक्षता घेऊन काय ते करता येईल ते करावं.
काल रात्रीचा जो महापूर आला, ह्या महापुरात बोरसर येथील स्थानिक दुकानदार, हे स्थानिक दुकान कमीत कमी चाळीस स्थानिक दुकानदार आहे, यांचं गेल्या एकवीसलाही एकवीस साली म्हणजे दोन हजार एकवीसला जो महापूर आला होता त्यावेळेसही अतोनात नुकसान झालं होतं. आज परत एकदा तारीख तीच आहे, मागल्या वेळेस अठ्ठावीस तारखेलाच महापूर आला होता एकवीस साली आणि आता परत अठ्ठावीस तारखेलाच दुसरून महापूर आलेला आहे. तर या दुकानदाराचं अतोनात नुकसान झालेलं आहे, तरी प्रशासनाने या दुकानदाराला जास्तीची भरीव मदत देऊन यांना परत सक्षमपणे व्यवसाय चालू करता येईल असं यांना भरीव मदत द्यावं हीच प्रशासनाला मागणी.